माय मुजरा लागली का नाही बरोबर आहे आणि यांचा असंच आहे मी त्यांना जेव्हा जेव्हा यांचा जी माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले आहेत हलू हलू घेतो हलू हलू घेतो भेटत तिथं कधी पण घ्या बोवा भेटत तरी पण घ्या पण आज तुमच्या मुलाला गो आग चांगली लागली आणि ती आग अजून वाढवणार तुमची चोच आहे ना तुमची काली चोच आज बरोबर तिला लाल करतो बघा आणि म्हणून अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात ते लय गरम झाले काय येताना गोवा सोबत बिपीची गोली घेऊन द्या भरोसा गुन्हा झाला विला ह्याला मला मारला झाला गुन्हा या मला तेव्हा त्याचा बीपी वाढतो त्या बीपी वाढता वाढता झाला काय झाला आणि माझ्या आम्ही काय सांगू मारलं असू बघा काय म्हणाल सुरुवातीला म्हणाल इतिहास जाणून घ्या साम्य लांबरे गोवा कडे आहे अरे तू काय बारा महिन्यात आहे बरोबर ना इतिहास म्हणता जाणून घ्या तुमचा इतिहास तुमचा भूगोल मला सगळं माहितीये काय आहे तो सरड्याची उडी फक्त कुठल्या कारण ह्यांची नागी मिशा वलतो बघा त्याला ढॅकडा कुठं कुठं शिरतील त्याचा तुमच्या उड्या कुठपर्यंत आहेत ना मला चांगलं माहिती आहे आणि बो म्हणाले काय म्हणतात इतिहास म्हणतात जाऊन घ्या सामने रामरे बो खडाय म्हणून म्हणतोय तुम्ही नऊ महिन्याचा जाव तुम्ही बारा महिन्याच आणि बोवाने आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती म्हणजे माझ्या गुरु ते बोलते चांगली गोष्ट आहे दहशत आहे कुठेतरी ना कारण हे असं तुमचं कवी यांची का मी स्तुती करू कुणी सांगितलं तुम्हाला दिलाय बरोबर बोरानो काय रे बोरानो माझ्या कवींची स्तुती करा माझ्या गाण्यांची स्तुती करा तुम्हाला कुणी पैसा दिलाय आता तुम्हाला फुकर ऍडव्हर्टाईज करायचं असेल तर तुम्ही आपलीच करा बुवा नाही का पहिला शेअर ऐका ऐका त्यांची लाल चोस बघाव कशी गेला महिन्यात पण कालच आणि वेस्ट इंडिज मध्ये पण त्यांची चोच कशा तोड होत बघा ऐका शेर ऐका पाहिला ते काय म्हणतात भिडा भिळा म्हणतात समोर म्हणतात नामोरे बो आहे पण ऐका शेर ऐका पाहिला आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे बरोबर आहे ना रुपा सांगले तू जर कडा आहे हो नाही अमीर खानने गाजवलेल्या चित्रपटात पैकी एक चित्रपट मेला आहे त्या वशिला शोभा देणारा तो मेला आहे आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानगुटीवर तीचूनवारी करणारा हा पक्क्या गुरुचा खुशला आहे बघा ए ए तुम्हाला माझा ओपन चॅलेंज ओपन चॅलेंज जिथं घटा तिथं गुडाची आग नाही खालची चटी पण तुम्ही करू आणि तुम्ही काय माझा वाकड करणार आहोत काय प्रेमा काय प्रमाण तुम्हाला कशाला एवढा रागवायला पाहिजे हगाल खाली हक्षी इथं भरून काढा या प्रश्न बाकीच्या ना काय एवढा मी काय बोललो काय बोललो मी एवढा आणि विषय काय शेवटचा नवली ऐका माझ्या माय मावल्या वाचते त्यांनी शेवटचा विषय काय ना नीर फिडबा ना तोप खाना का ढाणा हा बघा तर त्यांनी विषय गायला सांगूनच सांगून समजून आणि तेवढं तुला तरी हे कल तर नाही शेवटचा विषय हा अरे शब्दांचा जादू का अरे तू माझ्यासमोर भंगार आहे का कसला जादू का तुझी जादू बाकीच्यावर चालू वासूला अरे तुरेच करतो माझ्या कमींवरती माझ्या माझी जाणवी ओडकी मोडकी आहेत तू नाव ठेव लोकांना आवडताय का लोकांनी मला उचलून घेतले नाही का अमोल दादा मित्रांनो एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगमंचा वरती सहा शो हाऊस होत आहेत म्हणजे येणारे लोक काय हिडे का बघायला या एकदा मोठा शाना हे मोठं शान हे माझी राव हे मोठं तिथे बाई आंबाडीच्या घरात काय का रुपुरीची करता तरी विषय काय काय का उघड उघड पणाने बोलले उघड उघड पणाने बोलले काय का सांगू न समजून सांगू न समजून आणि उमजून तुला कधी हे कळत बघा त्यांनी शब्द एक वापरला तुझ्या गांडीत घालता पाय ना शिरगा का नाही आता बोला बोल ना आता शृपा नदीच्या टिंबा मध्ये पाय कोणी घातला तिथं तुम्ही काय वापरून बघाय गेलं होतं का किता तुमचा कॅमेरा ठेवला होता अय जादूगार अय भंगार कुठच्या तुम्ही कवी हे तुमच्या कविता बघ मग आता मी साला काढू आणि म्हणतात गवणेनी साला शब्द बोलायचा नाही साला मी तुम्हाला साला बोललो काय आता तुमची साला मी काढतो शब्द ती काही काळजी करू नका मी साला बोललो का तुम्हाला गवणीचा विषय काय ना आणि बाकी तो बसलाय कोणात आणि तो बघ कॅल ना राहतो मी याच्यात त्यांनी म्हणजे माझी नवजण बाजूलाच राहिली त्यांनी माझ्या गावावर आदर यार काय समज तुम्हाला माझ्या गावात कचरा काढायला ठेवाल बोला हळू तुम्हाला घेऊन सोबत जाताना आणि म्हणून मी विषय गायला होता ते काय म्हणायला कमी यांचं कौतुक काय करायचा हे दांडीत बोलतात हे गांडीत बोलतात ऐका मित्रांनो मी परवाचा विषय गायला होता काल्याकांडीचा मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे मग तो परवाच का नाही बोललो मी तुम्हाला परवा काय दिला विषय तुमच्या हातावरून खूल खूल खबरा ठेवला म्हणता परवाच बोलायचा ना मी परवा काय दिला विषय काल्याकांडीचा

मला गायचे ना पण विषय मी शास्त्रात गायला होता बघा एक शकुनी मामा मित्रांनो विषय शास्त्रातच होता हे मोठ हे मोठ हे काय हे मोठं बोवा आहे मी यांना वादा पण म्हटलंय भारतानं जो चंद्रावर यान पाठवला त्याचं कर्त कर्मी ते कोण विकास शेट आपल्या हेच हेच खाली बसत तो दोन धरून वरती बोललं की हाय खाली तुम्हाला काय हैगाई करायची नाही जा जा जावर जा जावर तेव्हा गेला विषय मग शास्त्रात गायला होता एक शकुनी मामा पाच पांडव शंभर करून इराण भावाच्या भांड लावून एका शकुनी आपण काय म्हणतो हा माणूस आहे कालाकांड्या करणारा माणूस आहे याच्यापासून आपल्याला धोका आहे आणि हे पण त्यातलंच आहे हे पण कालाकांडीवालाच आहे विषयी कसा कायदा होता हा हा वसाड्या बघा परवाचा लावून चाड्या बघा हा शर वसाळीचा एक नंबर लावड लांडीचा पण हा बुवा आहे काल्या कांडीचा मी गच लावला मी गच लावला असे सर येऊन गळवतायत आता शृपनकेचा कोणी घातला तिथं तुम्ही वाकून बसाय मराय गेला कशाला कशाला म्हणून ऐका पहिला विषय पहिला विषय हे म्हणतात त्यांचा कवि मोठ महाकवी आहे هوا माझी वेडी वाकडी लेखनी माझी स्वतःची आहे मी कुणाला पैसा देऊन उस्नी भाड्याने गाने आणत माझी गाणी तुम्ही किती नाव ठेवा पण माझी गाणी माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत घेतली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात ऐका पहिला विषय अरे मजा टोक राहतल्या तो गड्या बघा अरे टोक राहतल्या तो का मार तुस माकड उड्या मग ठेचीन तुझ्या मी नाड्या खेचीन तुझ्या मी नाड्या तोंड घेऊन जर वसाड्या सीतामाईला शोधायला मारुती राय गेला रावण समजय मारुती रायला ए माकड तोंड्या

तुम्हाला देव कशाला आणि तुम्ही मला म्हणता मानाची खबर बोला सांगितलंय बुवा तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बुवा कधी मंडळाचा हा नियम आहे कोणत्याही शाहिर्यानं प्रत्येकाच्या गुरुवर्य बोलायचं नाही कशाला वास करता कशाला आमचा वाटी तुम्हाला माझं कवी एवढं आवडतं तर घरात घेऊन जा कसा रातभर पेन घेऊन देखणी करून बसा मग कशाला राजेश बुवा आहे ना समोर आहे ना तुम्ही सांगितलं ना असं आहे कवी तसा करी कधी पण करा कधी पण करा बोवा तुम्हाला लढायची ताकद माझ्या तारखे नाही येत मला गाणी लिहिता मी मान्य केल्या प्रत्येक शाळेला सांगतो ना येत मला गाणी लिहिता पण जे कवी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायराची असली पाहिजे नाही तर असं घराघरात नाचा तयार झाला असतं बोवा लक्षात ठेवा घरा घरा प्रत्येक घरात नाचा तयार झाला असता आज आदरणीय भारत देशाची गाणं गोकिळा स्वर्गीय लता दिदी सुंदर काळा ईश्वराची देणगी होती पण त्याचा तिथे स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं त्यांचे पण कवी होते मराठी अस्मितेचा मान मी तो आज अतुल आज महागायक आहेत त्यांचे देखील कवी आहेत मग जाऊन त्यांच्या तुम बोला तुमची दिशा तुम्हाला बघू द्या या दिशी उभी जाऊन तिथं मारून या बघा कुठं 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 फाडके तुमचं शिका आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका त्यांचा गण आहे त्यासाठी भर बौद्ध बांधायचं गणाला बौद्ध बांधायचं चालतं बघा आमो दादा बोबा तुमचं तुमचं नाही आमचल आहे ना तुम्ही आमचल तुम त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय मला अभिमान आहे आज भले तुरेवा असू दे पण पोरगा आहे बरोबर आहे ना म्हणून म्हणता बापाचा जन्म आला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला विषय का म्हणू विषय का हो बोला काना कोण असेल म्हणून म्हणतोय बापाचा जन्म आला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला कोणत्या विचारशील बापाला अरे कोणत्या विचारशील बापाला आईनं कसा पाहिजे ना कर्णाचा जन्म कर्णाचा जन्म वडाची साल वांग्या नाही तुम्ही आलो काढा तुम्ही गांडी मारा कशा तरी मारा बुवा जाता पटवून द्या काय तो लोक पटवून द्या राजेश बुवा नाकात बसल्या म्हणून अगदी उघड नका देणार बोलू याच्यात याच्यात काय होतं बुवा तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाय लोकांना सगळ्यांना माहिती राजेश बाबा काय कालचा पोरग आहे त्याला तुम्ही किती राशी नाही घातल्या तरी लोकांना माहिती तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता ना मग तसं कर्णाचा विषय कर्णाचा जन्म झाला कानातून त्याला काय बापाच नव्हतं का ना हो, कोण एवढाच बा माझा विषय म्हणून म्हणतोय बिन बापाचा जन्माला कोणाच्या पटचा मी म्हणू तुला अरे कोणत्या विचारशील बापाला आईन कसा फायदा के गवणीला भाग दिला त्यांनी त्यांची गवण काय गोबडी गवळण गोवा शब्द सांगतो विषय तुमचा चांगला होता हित बसून पण तुमचा शब्द गवडीचा काहीच ऐका येत नव्हतं गोवा तुम्ही पण बोललो मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोहरिया जय हिंद जय महाराष्ट्र यांनी माझी ऍक्टिंग करून दाखवली मित्रांनो खरं सांगा एवढा वाईट राजेश बोलतो का हो बोलतो का हो बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश भाऊ करून दाखवता राजेश भाऊ हा एवढा मोठा नाही बुवा पण ईश्वरानं जो काय तोडका मोडका गाळा दिलाय ना मला तुम्हाला माझं चॅलेंज आहे आज हे नुसतं बुवा अपुल बच्चन आणि अमिताभ बच्चन पण करत पण केवढं गाऊन तरी दाखवा झाला येऊ नोकरी तुमची किंमत तुमच्या शिष्यमंडळी बोराडो यांच्या नादाला लावू नका सगळी चांगली बोराव चांगली झाले बाय घराण्याचं नाव मोठं करा हे उद्या करकोरीची नोकरी करा बसत पण तुम्ही थांबायचं नाही माझ्या करत तुमच्या सोबत आज तुम्हाला सांगतो मी तुम्हाला मोठं करत तरी मी छोटा होईल मी कमी बापाचा होईल तुम्हाला मोठं करत लक्षात ठेवा या तुमच्या बोवासारखा नाही या तुमच्या बोवाला हार पचवता येत हो नाही मुळा तू या तुमच्या बोवाला दुसरा मानगुटी बसलेला कोण सहन होत नाही बक्षीस आलाय माझे बंधू अजय दादा घाणेकर दादांनी मला बरेच वर्ष कुत्रेमध्ये ऍक्टोपेटला साथ दिली दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा भारतात पाच दिवशी घालत मानाचा मुसरा करतो हा आणि या ठिकाणी माझी बाई समीक्षा परिषदा हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आहे मानाचा मजला करतो दुसरा मुद्दा मित्रांनो एक शेवटचा विषय करतोय संपवतोय शाही राणी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी नाही पहिल्या दोन तीन बायांमध्ये त्यांचा जो विषय आहे जल्या आकडीत पळटी कुठं आढावा त्याचाच काय पत्ता लागत पण निश्चित बोवा पुराव्या निश्चित तुमच्या विषयात हात घाले राहिला मुद्दा त्यांनी माझ्या परशुरामाच्या मी जे गाणं गायलं त्या गाण्यामध्ये हसलंय मला माझ्या कवींना हसलंय चॅनलला आज माझं गाणं तीस चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्ही किती धोका कुत्र्यासारखं तुमचा तोच काम आहे मी तुम्हाला परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहिती आहे बोवा तिचा निर्माण करता कोण आणि ते निर्माण करण्याचं कारण काय एवढं आलं दुसऱ्या वादी सांगा नाही जमला गणपती झोपाट परत आहे आल्यावर सांगा का सांगतो बडाया आलाया बघा विषायका बांधूला मिळवण्यासाठी वा आता मी सांगतो साधी वाचक बोलत नाही तुम्ही शिवारी उगाच विषय लोकांचा गैरसमज लोकांमध्ये उगाच तरी आग भडकावण्याचा प्रयत्न करू नका विषय असा आहे ज्या वेळेस बांधूला मिळवण्यासाठी वेश खंड खंडराय जातात बनुशा वाडा जातात तेव्हा बानू खंड काय सांगते बोवा एवढाच विषय तुम्ही उगाच बोवा विषय शिवारी लावून घ्यायचा नाही म्हणून म्हणतोय अरे सांगतो वडाया तू आला आणि घेऊन घोंगडी खांद्यावर जा बघा घेऊन घोंगडी खांद्यावर जाऊन घोंगडी खांद्यावर जा त्यांचा गेल्या वर्षीचा एक गण मित्रांनो सुपर डुपर झालेला गण अयोजक झाली आहे दादा एका मोकळे त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बारी सफळ या वर्षी मित्रांनो जो त्यांचा गण आहे अगदी गेले चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गण या ठिकाणी होत आहेत आपण सर्वजण त्यांना उदंड प्रतिसाद देत आहेत आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो की जी फरम आलेली आहे तुम्ही खास ते आपण एका मोकळ्यात ठेवा आणि बाहेर या आपल्याला संपवायचं कारण त्यांना पण टायमिंग भेटला पाहिजे काढा आमची किती साला काढायची तेवढी म्हणून म्हणतो कुठे त्याचा कर्मच्या या वर्षीच पाजून एक आणा आलंय मेळावली त्याचा एक शेवटचा आमदार बोलतोय

म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी या मंडळाचे लाख लाख आभार मानतो या छोट्याशा शाहिराला या सेवेची आपण संधी दिली तुमचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आई जोगा देवी चेटणी आई जाका देवी चेटणी प्रार्थना करतो या रेखांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आई लवकरात लवकर पूर्ण कर शाहिराला देखील एक सांगताय बोवा हा दोन तासाचा तुमचा मी माझा खेळ आहे लोभ असावा राग नसावा बोवा जे काय असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून की माझी चूक पदरा घ्या अशा अशा बाळ तुम्हाला देखील तुमच्या चुच्या पुढील वाढ करण्यासाठी लाख लाख शुभेच्छा घेतो मित्रांनो आणि आपल्या सर्वांच दक्षिण आई जोडाई जिंदी शिक्षणावरती नतमस्त होऊन आजची सेवा से या ठिकाणी संपन्न झाली असे जाहीर करतो बोल गणपती का